शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. शिक्षक भारती आणि शिक्षक सेनेनं निवडणूक पुढे ढकलावी अशी मागणी लावून धरली होती. अखेर ही मागणी मान्य झाली आहे. मे महिन्याच्या सुट्टीनंतर निवडणूक घेतली जाणार आहे. मात्र अजून नवीन तारखा जाहीर करण्यात आली नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह प्रकरणी काल सुप्रीम कोर्टात सुनावणी होऊ शकली नाही. आधीच्या खटल्यांवरची सुनावणी लांबल्यानं हे प्रकरण बोर्डावर येऊ शकलं नाही. त्यामुळे उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात या प्रकरणाची सुनावणी होईल. अजित पवारांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांनी शरद पवारांच्या बारामतीतील पक्ष कार्यालयाला भेट दिली. सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी फिरताना लोक अनेक प्रश्न घेऊन आमच्याकडे येत होती. त्यांना अडचणी सोडवण्यासाठी आणि लोकांना भेटण्यासाठी आपण पक्ष कार्यालयात आल्याचं युगेंद्र पवार यांनी म्हटलंय. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे सर्व ईव्हीएम मशीन रमणमळा परिसरातील शासकीय धान्य गोदामात ठेवण्यात आले आहेत. या परिसरात सीआरपीएफ, स्थानिक पोलीस आणि राज्य राखीव दलाचा मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलाय.
तुमच्या खात्याला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, एवढं काय कोणी
पुण्यातील महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकरांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जमाव जमवून आंदोलन करणं धंगेकरांना महागात पडलंय. त्यांच्यासह पस्तीस ते चाळीस कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. संजय राऊत यांनी भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष निवडणुकीसाठी पैशांचं वाटप करत असल्याचा आरोप केला होता. त्यावर चंद्रशेखर बावनकुळे यांनी पलटवार केलाय. भाजप विकासाच्या मुद्द्यांवर आणि केलेल्या कामांच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवते, त्यामुळे पैशांचा पाऊस पाडण्याची गरज आम्हाला नसल्याचा पलटवार बावनकुळे यांनी केलाय. देशातल्या जनतेने आता ठरवलंय की दिल्लीतलं इंजिन बदलायचं असं म्हणत उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल केलाय. तसंच नकली शिवसेना म्हणणाऱ्यांना बेअकली म्हणत ठाकरेंनी टोलाही लगावलाय.
कधी नव्हे तेवढा.
उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेसोबत समझोता झाल्याचा दावा प्रकाश आंबेडकरांनी केलाय. कल्याण लोकसभेत उद्धव ठाकरे पक्षाचा उमेदवार खरंच लढणार आहे का असा सवालही आंबेडकरांनी केला. लोकसभा निवडणुकीनंतर ठाकरे शिंदे एकत्र आल्यास आश्चर्य मानू नका असंही ते म्हणाले. पालघरमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार भारती कामाणी यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत प्रचार केला. पालघरमधील प्रस्तावित वाढवण बंदराला महाविकास आघाडीचा विरोध असून वाढवण बंदर होऊ देणार नाही असा नारा त्यांनी दिला. पालघरमध्ये भाजपा उमेदवाराचे नाव स्वतः प्रदेश अध्यक्षच विसरले. चंद्रशेखर बावनकुळे यांचं यांनी प्रचारसभेत हेमंत सावरांऐवजी विष्णू सवरा यांना मतदान करण्याचं एकदा नव्हे चारदा सांगितलं, तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचाही उल्लेख अर्थमंत्री म्हणून केला.
नवी मुंबईत महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्केंच्या रॅलीदरम्यान मनसेचं नाराजी नाट्य पाहायला मिळालं. रॅलीवेळी कार्यकर्त्यांनी चक्क कार्यालय बंद ठेवून नाराजी व्यक्त केली. एकही कार्यकर्ता रॅलीत सहभागी झाला नव्हता. कार्यालयाला कुलूप असल्यानं नरेश म्हस्के कार्यालयाबाहेरूनच निघून गेले. मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा दिलाय. चार जूनला सकाळी नऊ वाजता अंतरवाली सराटीतून जरांगे उपोषणाला सुरुवात करणार आहेत. आठ जूनला नारायणगडावर जरांगेंची सभा होणार आहे. सगळे सोयरेबाद सरकारने अध्यादेश काढला नाही तर येणारी विधानसभा निवडणूक लढवणार याचाही पुनरुच्चार जरांगेंनी केलाय. कोल्हापुरातील जयंती नाल्यातून मोठ्या प्रमाणात दूषित पाणी पंचगंगा नदीमध्ये मिसळलं जात आहे. प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी पंचगंगा नदीला मिळणाऱ्या नाल्याच्या पाहणीला सुरुवात केली. मात्र यावेळी महापालिकेचा एकही अधिकारी उपस्थित नसल्याने संताप व्यक्त होतोय. मुंबईतल्या घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेप्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेमध्ये आरोपी भावेश भिंडेवर एकवीस गुन्हे दाखल आहेत. निवडणूक आयोगाला दिलेल्या शपथपत्रातून त्याच्यावर एकवीस गुन्हे असल्याचं उघड झालंय. भावेशनं दोन हजार नऊची विधानसभा निवडणूक लढवली होती. मुंबईमध्ये महापालिकेने एकूण एक हजार पंचवीस बॅनर होर्डिंग्ज लावण्यासाठी परवानगी दिलेली आहे. तर एकशे एकोणऐंशी होर्डिंग्ज रेल्वे हद्दीत लावण्यात आले, त्याची पालिकेनं परवानगी दिलेली नाही, म्हणजेच ते अनधिकृत आहेत. घाटकोपरमधील दुर्घटना झालेले होर्डिंग्ज हे एकशे वीस बाय एकशे वीस इतके मोठे होते, याला पालिकेने परवानगी दिलेली नव्हती. घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेत नालासोपारामधल्या टॅक्सी चालकाचाही दुर्दैवी मृत्यू झाला. एकावन्न वर्षांचे सतीश बहादर सिंह मुंबईतलं भाडं संपवून ते ठाण्यामार्गे नालासोपाऱ्याला येणार होते. मात्र येताना वाटेत टॅक्सीमध्ये सीएनजी भरण्यासाठी ते घाटकोपरच्या पेट्रोल पंपावर आले आणि तिथेच काळाने घात केला. घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनास्थळाची शरद पवारांनी पाहणी केली. घाटकोपरमध्ये सोमवारी होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळलं, ज्यामध्ये पेट्रोल भरण्यासाठी अनेक निष्पाप मुंबईकरांचे बळी गेले होते. याच दुर्घटनास्थळाची आज शरद पवारांनी पाहणी केली, तसंच सुरू असलेल्या बचाव कार्याचाही आढावा घेतला. भावेश भिडेवरून आता राजकारण सुरू झालंय. भाजपनं शिवसेना ठाकरे पक्षावर गंभीर आरोप केलेत. उद्धव ठाकरेंसोबतचा भावेश भिडेंचा फोटो भाजपा आमदार राम कदम यांनी ट्विट केलाय आणि तिखट सवाल उपस्थित केलेत. मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या हस्ते पुष्पहार देऊन भावेश भिडेंचा सत्कार केल्याचा फोटो राम कदम यांनी टाकलाय. पुणे शहरात सुमारे दोन हजार पाचशे अधिकृत होर्डिंग्ज आहेत. त्यापैकी सुमारे दोन हजार तीनशे होर्डिंग्ज ऑडिट पूर्ण झाले. त्यांचं अनधिकृत होर्डिंग्सची संख्या देखील मोठी असून आतापर्यंत एक हजार पाचशे चौसष्ट होर्डिंग्सवर कारवाई करण्यात आली आहे. ऑडिट दरम्यान आढळून आलेल्या अनधिकृत होर्डिंग्स लावणाऱ्या व्यावसायिकांचा परवाना रद्द करण्यात येणार आहे.
नागपूर शहरातील सर्व होर्डिंग्सचे स्ट्रक्चरल ऑडिट करून अवैध होर्डिंग तात्काळ काढण्याची मागणी भाजपने केली आहे. अनेक ठिकाणी अवैधपणे आणि नियमबाह्य पद्धतीने होर्डिंग लावण्यात आल्याचा आरोप भाजपचे माजी नगरसेवक पिंटू झलके यांनी केला. जळगावात मका आवकेत गेल्या आठवड्यात घट झाली आहे. मक्याच्या दर पातळीत दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला. या महिन्यातही मक्याची चांगली आवक झाली. मक्याचा दर बाजारात प्रति क्विंटल अठराशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटल आहे. सांगलीमध्ये दूध उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. जिल्ह्यामध्ये तीव्र उन्हाळा, चारा आणि पाणी टंचाईमुळे दुधाच्या उत्पादनात घट झाली आहे. तब्बल दूध एक लाख लिटरने घट झाल्याचं समोर आलंय. छत्रपती संभाजीनगर शहरात जोरदार पावसाने हजेरी लावली. जिल्ह्यात सर्वत्र ढगाळ वातावरण आणि त्याचबरोबर गरमीही जाणवत होती. शहरातील सिडको, जयभवानी नगर, पुंडलिक नगर, गारखेडा परिसर आणि शहरातल्या विविध भागात जोरदार पाऊस झाला. वाशिम जिल्ह्यातील काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडलाय. त्यामुळे पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाल्याने नागरिकांना दिलासा मिळालाय. अवकाळीमुळे आंबा बागांसह उन्हाळी पिकांना फटका बसणार असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. लातूर जिल्ह्यात तिसऱ्या दिवशीही वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. जिल्ह्यातल्या निलंगा तसेच शिरूर ताजबंद भागात गारपीटही झाली. अचानक आलेल्या पावसामुळे काही काळ विद्युत पुरवठा देखील बंद करण्यात आला. रायगड जिल्ह्यातील माथेरानमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली. यावेळी पावसाबरोबर गाराही पडल्या. सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावली. हवामान विभागाने रायगड जिल्ह्यात अवकाळी पावसाचा इशारा दिला. पुण्यातील खेड तालुक्याला वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपलंय. पाईप भागात पॉलीहाऊसचे तीन शेड उद्ध्वस्त झाले. त्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करतायत. धाराशिव जिल्ह्यात अवकाळी पावसाने चांगलाच तडाखा दिलाय. तुळजापूर, उमरगा, लोहारासह जिल्ह्यात पावसाच्या सरी बरसल्या. अवकाळी पावसाने फळबागांचं नुकसान केलंय. मात्र पावसामुळे उकाड्याने हैराण धाराशिवकरांना दिलासा मिळालाय. नाशिकमध्ये गेल्या दोन दिवसांपासून होत असलेला वादळी अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं जिल्ह्यातील पाचशे तेरा हेक्टर पिकांना तडाखा बसला. यामध्ये सर्वाधिक नुकसान पेठ तालुक्यात झालंय, तर गारपिटीनं शंभरहून अधिक पोपट जागीच ठार झालेत. शिरूर तालुक्यातील मांडवगण पराठा परिसराला वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली. राजेंद्र घाडगे या शेतकऱ्याची तीन एकर केळी वादळी वारा आणि पावसाने जमीनदोस्त झाली. त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. तसंच डाळिंब, ऊस, कांदा यांसारख्या पिकांना मोठा तडाखा बसलाय.
यवतमाळच्या उमरखेड तालुक्यात सामूहिक विवाह मंडप कोसळला. वादळी वाऱ्याने मन्याळी गावात ही दुर्घटना घडली. यामुळे वधूवरासह वऱ्हाडीची सुरक्षित ठिकाणी शोधण्यासाठी तारंबळ उडाली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. सलमान खान घर गोळीबार प्रकरणातील सहाव्या आरोपीला कोठडी देण्यात आली आहे. बावीस मे पर्यंत हरपाल सिंहला पोलीस कोठडी मिळाली आहे. गोळीबार प्रकरणात मोहम्मद रफिक चौधरी याला पाच लाख रुपये दिल्याचा आरोप त्याच्यावर आहे. हरपला हरियाणातल्या फतेहाबादमधून अटक करण्यात आली होती. सांगली मिरज रेल्वे स्टेशनला बॉम्बने उडवण्याची धमकी फोनद्वारे देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर डॉग स्क्वॉड आणि बॉम्ब निकामी पथकाकडून रेल्वे स्थानकाची तपासणी करण्यात आली. सदर तपासणी मॉक ड्रिल असल्याचं सुरुवातीला अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी सांगितलं, मात्र नंतर ही घटना मॉक ड्रिल नसल्याचं उघडकीस आलंय.